मराठा आरक्षण विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मराठा आरक्षण विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृह बांधण्यात यावीत या प्रमुख मागण्यांसह अन्य विविध मागण्यांसाठी विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. युती सरकारनं मराठा समाजाला आरक्षणाचे आमिष फक्त मतदानपुरतंच दाखवलंय, असा आरोप मराठा आरक्षण विद्यार्थी कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष अविनाश खोपे यांनी केलाय.
आम्ही मराठा आरक्षण विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं मराठवाडा तसेच महाराष्ट्र केंद्रित विभागीय आयुक्त कार्यालय aurangabad इथे आणि आत्ताच आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन सादर करून आलेलो आहोत. तर त्या निवेदनामध्ये आम्ही मागण्या मांडलेल्या आहेत की मराठा आरक्षणावरची स्थगिती तात्काळ उठवावी आणि मराठा आरक्षण लवकरात लवकर निकाली लावावे. प्रामाणिकपणातून आणि नीटपणाने एक भूमिका घेऊन मराठा आरक्षणाची लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी. परंतु आम्ही इथून पुढं विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हावाईज आंदोलनं करू आणि येत्या डिसेंबरमध्ये राष्ट्रीय आंदोलनाची आम्ही दिल्ली येथे तयारी करत आहोत.
शासनानं येत्या काही दिवसांमध्ये आरक्षणासह मराठा समाजाच्या विविध मागण्या पूर्ण केल्या नाही तर राष्ट्रीय आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश खोपे यांनी दिला.
29 seconds.